बोलणं, बोलण्याची शक्ती हे निसर्गानं फक्त मानवालाच दिलेलं वरदान आहे. आपल्या इच्छा, भावना, विचार, गरजा व्यक्त करण्याचं ते एक छान साधन आहे. तुम्ही बोलायला सुरुवात केली की तुम्ही कसे आहात याचा परिचय होतो. तुमच्या आवाजाची पट्टी, शब्दाची निवड, बोलण्यातला खरेपणा, प्रामाणिकपणा, समोरच्याबद्दल आदर, आपुलकी सारं काही बोलण्यातनं कळत असतं. आपली नाती, व्यवसाय, सामाजिक व्यवहार या बोलण्यावरच अवलंबून आहेत. हे इतकं महत्त्वाचं असूनही आपण ते अधिक चांगलं करण्यासाठी प्रयत्न करत नाही, हेच दुर्दैव आहे. आहे हे असं आहे, माझा आवाजच मोठा आहे, मला अशीच सवय आहे, असं म्हणत आपण स्वतःचं समर्थन करत असतो. बोलणं शिकावं लागतं आयुष्यभर. कौन बनेगा करोडपती मी फक्त अमिताभ बच्चन यांचं बोलणं ऐकण्यासाठी पाहिलं आहे. शब्दोच्चार, आवाजाचा चढ उतार शिकायचा असेल तर हा आवाज अभ्यासायलाच हवा. आवाजाची बोलण्याची साधना, तपस्या म्हणजे अमिताभ बच्चन. काही शब्द त्यांच्या तोंडून ऐकले की मग तसा उच्चार दुसरं कोणी करू शकत नाही हे हळूहळू कळायला लागतं. शब्द जगलेला माणूस तो शब्द उच्चारतो, त्यावेळेस शब्दाचा उच्चार ज्या ताकदीनं येतो त्यावरून त्याचा खरेपणाही ओळखता येतो. बोलण्याचा आवाज हा आतून येतो, माणसाच्या चेतनेला स्पर्श करून. त्यामुळे शेवटी माणूस म्हणून आपण जितके घडत जातो तितका आवाजही सुंदर होत जातो. आशाताईंचं बोलणं गाण्याइतकंच सुश्राव्य आहे. जगण्याची लढाई हसत लढलेल्या शक्तीची ती एक अभिव्यक्ती आहे. एक प्रयोग केला होता मी. सुंदर शब्दांची यादी दररोज वाचणं, प्रामाणिक, सत्य, अद्भुत, शक्ती अशा सकारात्मक शब्दांची यादी लिहायची आणि वेळ मिळेल तशी मोठ्यानं वाचायची. वाढवत जायचे हे शब्द. हळूहळू आपल्या बोलण्यात ते शब्द येऊ लागतात. बोलणं चांगलं होतंच, पण सवयीनं याविरुद्ध काही ऐकावंसं वाटत नाही. इतका अभिरुचीचा दर्जा वाढत जातो. संगत बदलते. आयुष्य बदलून टाकणारी ही शब्दांची साधना आहे. शब्द जसे असतील तशा घटना, तशा व्यक्ती आपण आकर्षित करत असतो. मग शब्द बदलून आयुष्य बदलता येतं हेही तितकंच खरं.
सावकाश बोलणं, स्पष्ट बोलणं, शक्यतो हळू बोलणं या सवयी मुद्दाम लावून घ्याव्या लागतात. वाचनाने विचार स्पष्ट आणि मुद्देसूद होतात. नेमकं मोजकं बोलता येतं. कविता वाचत शब्द समजून घेता घेता बोलण्याची लय सुधारते. बोलण्यातला रुक्षपणा जातो आणि हृदयाशी संवाद साधण्याची कलाही साध्य होते. यासाठी वाचन, काव्यवाचन हे अतिशय महत्त्वाचं ठरतं. कानात प्राण आणून ऐकावं अशी माणसं या जगात आहेतच. फक्त शोधता आणि ऐकता आली पाहिजेत. या बोलण्यातली सर्वात टाळायची गोष्ट म्हणजे पाल्हाळ लावणं. संथ लयीत समोरच्या व्यक्तीच्या सहनशक्तीची परीक्षा घेत रटाळ बोलणं. वेळ ही संपत्ती म्हणजेच टाईम is मनी असं जर असेल तर अशा लोकांना वेळ चोर का म्हणू नये? फोन आणि मोबाईलवर बोलण्याचे नियम हा तर एक स्वतंत्र विषयच होऊ शकतो. आपल्या माणसांशी बोलण्यानं ताण हलका होतो. बोलणं म्हणजे निव्वळ शब्द थोडेच असतात. न बोलता शांत सोबतही बोलणंच असतं. वेळात वेळ काढून घराघरात संवाद झाले पाहिजेत. माणसा माणसातलं अंतर बोलण्यानंच दूर होऊ शकतं. मनातले गैरसमज बोलून दूर करता येतात, पण त्याआधी कसं बोलायचं ते या जगाच्या शाळेत शिकायलाच हवं. बाकी हा जगण्याचा प्रवास अवघड आहे. शेजारी कोणी बोलणारं मिळालं की प्रवास अगदी सोपा होतो. थोडक्यात काय, ज्याच्या वाचेमध्ये माधुर्य आणि गोडवा आहे, जो सदैव संयमित आणि विनयशील बोलतो, दुनिया त्याच्या प्रेमात पडते आणि अशा व्यक्तीस अशक्य गोष्टीही शक्य होतात. शब्द अनामिक. अभिवाचन अनिल खडके. Mobile number 9822004242.